नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करतो. आणि आज 1 फेब्रुवारी 2025च्या या दिवशी MCC Medical Counselling Committee through NEET UG 2024च्या संदर्भामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी डिपॉझिट भरलेलं होतं, म्हणजे ऑल इंडिया कोट्यासाठी MBBS आणि BDSसाठी MCCकडे ऑल इंडिया कोट्याला 10,000 रुपये डिपॉझिट ओपन आणि EWS कॅटेगरीसाठी होतं आणि OBC, SC आणि STसाठी 5,000 रुपये डिपॉझिट होतं. त्याचबरोबर डीम्ड युनिव्हर्सिटीसाठी 2 लाख रुपये डिपॉझिट होतं. अशा सर्व MCCच्या ज्या प्रक्रिया आहे त्या प्रक्रिये थ्रू होणाऱ्या इलिजिबल कॅन्डिडेट्स, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं असेल आणि ते जर घेतलेलं नसेल तर ते फ्री एक्झिट होतं. परंतु राऊंड 2, 3 आणि नंतर mop up stray vacancy round वगैरे या प्रोसेसमधून ज्या ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालेलं होतं आणि ज्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलेलं नाही असे विद्यार्थी इलिजिबल नाहीत. परंतु सर्व इलिजिबल विद्यार्थ्यांचे जे काही रिफंड आहे ते 2 लाख असेल, 5,000 असेल किंवा 10,000 रुपये, हे सर्व डिपॉझिट रिफंड ज्या अकाउंटवरून आलेलं आहे त्या अकाउंटवरती येण्यास सुरुवात झालेली आहे, त्याची प्रोसेस सुरू झाली. आज काही विद्यार्थ्यांचे आलेले आहेत, तर मी पाहिलेलं आहे. तर अशा सर्व विद्यार्थ्यांना UTR number वगैरे सुद्धा MCC provide करत असतं, ते मी तुम्हाला त्या त्यावेळेस पुढे पाठवेल, पुढच्या व्हिडिओमध्ये पाठवेल. परंतु आपल्या सर्वांचं फोन खूप वेळा फोन येत होते की रिफंड डिपॉझिट कधी येईल वगैरे. सर्व इलिजिबल विद्यार्थ्यांचे ऑल इंडिया कोट्यामध्ये MCC through होणाऱ्या सेंट्रल काउन्सिलिंगमधून 5,000, 10,000 किंवा 2 लाख रुपये हे डिपॉझिट इलिजिबल जर असाल तर तुमचं येण्यास सुरुवात झालेली आहे. पाठीमागे अगदी UPच्या काउन्सिलिंगमधील प्रोसेस बऱ्याच वेळा त्याचं डिपॉझिट परत आलेलं आहे. त्याचबरोबर जे काही राजस्थानमधलं आहे ते पण परत आलेलं आहे. तसं MCCच्या ऑल इंडिया कोट्याचं सुद्धा डिपॉझिट आपलं परत आलेलं आहे. हे सर्व इन्फॉर्मेशन सांगण्यासाठी मी तुम्हाला आलो होतो. कदाचित हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्तानं. जय हिंद, जय महाराष्ट्र.